दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका शाळेमध्ये एक शिक्षक शिकवत असतात, विद्यार्थ्यांना एखादी गोष्ट समजावून सांगत असतात आणि थोडासा क्लास, थोडं शिकवणं झाल्यानंतर मग सहज ते शिक्षक खिशातून एक 100ची नोट काढतात आणि सर्वांना दाखवतात आणि त्यांना सांगतात की समजा मी ही नोट तुम्हाला दिली तर तुम्ही ह्याचं काय कराल, ह्या 100 रुपयाचं तुम्ही काय कराल? आणि प्रत्येक विद्यार्थी काही ना काहीतरी सांगतो. एक जण सांगतो की मी काहीतरी स्वीट घेऊन जाईन, कोणी सांगतं मी घरी फळं घेऊन जाईन, कोणी सांगतं मी माझ्या मित्रांबरोबर कुठेतरी बाहेर जाईन. आणि अनेक प्रकारे काही ना काहीतरी लोकं, पोरं जे विद्यार्थी असतात ते काही ना काहीतरी सांगत असतात. आणि एक एक विद्यार्थ्याकडे येतात आणि तो शांत बसलेला असतो. त्याला शिक्षक विचारतात की तू काय करशील? आणि तो शांत बसलेला विद्यार्थी विचार करतो आणि सांगतो, मी माझ्या आईला जो तिचा चष्मा आहे तो रिपेअर करून देईन. आणि ह्या शिक्षकांना थोडंसं आश्चर्य वाटतं. ते बोलतात, कसं काय, काय झालं आहे, म्हणजे कसं काय तू देणार, काय आईचा चष्मा हरवला आहे का? तो विद्यार्थी सांगतो, नाही, माझी आई जी आहे ही शिलाई काम करते आणि लोकांचे कपडे वगैरे शिवते आणि त्याचबरोबर ती इतर घरामध्ये जाऊन घरकामसुद्धा करतं. मला माझे वडील नाही आहेत आणि त्यामुळे आईला सगळं करावं लागतं आणि जे काही थोडेफार पैसे येतात त्याच्यामध्ये आमचं घर चालतं. पण काही दिवसापूर्वी तिचा चष्मा थोडा तुटला आणि आता तिला ते सगळं अंधुक दिसायला लागलं. तिचा चष्मा जो आहे ती वापरत नाही आहे आणि त्यामुळे तिला त्रास होत आहे. जर मला हे 100 रुपये मिळाले तर मी माझ्या आईचा तो चष्मा परत रिपेअर करून तिला देईन, त्याद्वारे ती चांगलं बघू शकेल. आणि ह्या शिक्षकाला थोडंसं वाईटसुद्धा वाटतं. ते ते 100 रुपये त्याच्या हातात ठेवतात आणि सांगतात, हे घे 100 रुपये आणि तुझ्या आईचा चष्मा रिपेअर करून तिला दे. परंतु लक्षात ठेव की हे 100 रुपये मी तुला असेच दिले नाही, मी तुला उधार दिलेत, पण तू शिक, चांगला मोठा हो आणि मग तू हे 100 रुपये मला परत दे. आणि तो विद्यार्थी ते लक्षात ठेवतो. हळूहळू दुसऱ्या वर्गामध्ये तो जातो, परंतु तो पोरगा खूप मेहनती असतो आणि पुढे शिकत तो जातो. बरेच वर्ष निघून जातात आणि एक दिवस त्याच शाळेमध्ये बाहेर एक लाल दिव्याची गाडी येऊन उभी राहते. त्याच्यामधून काही पोलीस बाहेर पडतात, आजूबाजूच्या गाड्यांमधून पोलीस येतात. त्या शाळेच्या सर्व जणांना वाटतं की कोण आलं, आणि मग समजतं की कलेक्टर आलेत. आणि मग सगळ्यांची धावाधाव होते आणि मग तो कलेक्टर त्या गाडीमधून उतरतो आणि त्या शिक्षकांचं नाव विचारतो एका, आणि मग तो तिकडं जातो, त्या वर्गामध्ये जातो आणि ते शिक्षक आता खूप म्हातारे झालेले असतात. तो त्या ठिकाणी जातो, त्यांच्या पायावर डोकं ठेवतो आणि त्यांना नमस्कार करतो आणि सांगतो, "सर, गुरुजी, मला ओळखलं का?" आणि ते सांगतात, "एवढं लक्षात नाही आहे." आणि मग तो हळूच खिशातून 100 रुपयाची नोट काढतो आणि त्यांच्या हातात देतो आणि त्यांना सांगतो, "सर, आता तरी ओळखलं का?" आणि मग त्या शिक्षकांना लगेच लक्षात येतं, म्हणे, "हो हो सर," म्हणे, "तुम्ही जी मला मदत केली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुमचं जे वाक्य होतं की खूप शिक, ते मी मनात ठेवलं. आईची माझ्या मेहनत मी लक्षात ठेवलं आणि मी खूप शिकलो आणि आज मी ह्या ठिकाणी कलेक्टर म्हणून आलेलो आहे. हे सर्व काही तुमचे उपकार आहेत, परंतु ही 100ची नोट जी आहे ही मी तुम्हाला परत देत आहे." बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये चांगलं ते करण्याचा कधीही कंटाळा करू नका. एखादी गोष्ट बघा, एखाद्या लहान गोष्टीला जरी तुम्ही मदत केली असेल किंवा एक लहान गोष्टीची मदत केली असेल, पण ती ज्यावेळेस मोठी होऊन तुमच्याकडे येते त्यावेळेस ते वाटणारं जे समाधान आहे ते खूप वेगळं असतं. आपल्याला चांगले करण्याचा कधीही कंटाळा येऊ नये असं परमेश्वर करो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, नीतिसूत्र याचा 11वा अध्याय 27वा वचन, Proverbs chapter 11 and verse 27. जो झटून हित साधू पाहतो तो कृपा प्रसाद साधितो, जो अरिष्टाच्या शोधात असतो त्याला तेच प्राप्त होईल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.